तुमच्यापैकी अनेकांनी लहानपणी शाळेत जाण्यासाठी सायकलचा वापर केला असेल. आजही अनेक जण सायकल वापरतात. पण सायकल इतकी वर्षे जुनी असूनही तिच्या मूळ स्ट्रक्चरमध्ये कोणताही बदल झालेला दिसत नाही. पण एका शालेय विद्यार्थ्याने जुगाड करून सायकलच्या हँडलच्या जागी चक्क कारचे स्टेअरिंग बसवले आहे, ज्यामुळे तो रोज आता सायकल घेऊन अगदी स्वॅगमध्ये शाळेत जातो. त्याच्या या जुगाडाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, जो पाहून अनेकांना प्रश्न पडला आहे की हे कसं शक्य आहे. पण विद्यार्थ्याच्या या अप्रतिम जुगाडाची आता अनेकांनी खूप प्रशंसा केली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक मुलगा सायकल चालवत आहे, पण पुढच्याच क्षणी तुमचे लक्ष सायकलच्या हँडलकडे जाईल, कारण हे हँडल साधूनसुद्धा नाही तर चक्क कारचं स्टेअरिंग आहे. हे पाहून तुम्ही विचार करू लागला असाल की त्याने हे कसं काय केलं असेल. पण तो विद्यार्थी अगदी आनंदाने त्याची स्टिअर केलेली सायकल चालवत आहे आणि हसत आहे. त्याच्याकडे पाहून असे वाटते की त्याला हँडल ऐवजी कार स्टेअरिंगचा वापर करून सायकल चालवण्यात अधिक मजा येत आहे. हा व्हिडिओ अरविंद कश्यप सात हजार तीनशे चौसष्ट या इंस्टाग्राम हँडलवरून शेअर करण्यात आला आहे.